नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आणि या निवडणुकीच्या वातावरणामध्ये जे आहे फेरफटका, कुणाला बसेल झटका, हवा कुणाची हे जाणून घेण्यासाठी मी या शहरामध्ये आलेलो आहो. पण हा जो आहे ऐतिहासिक चौक आहे औरंगाबाद शहरामधला आणि त्यामुळे या ठिकाणावरून जे आहे हवा कुणाची आहे हे जाणून घेण्याचा माझा प्रयत्न आहे. हा स्तंभ बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवतो. हा जो स्तंभ आहे या नामांतराच्या लढ्यामध्ये जे शहीद झालेले आहे आमचे भीमसैनिक, त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी जे आहे स्तंभ लावण्यात आलेला आहे. हा स्तंभ सुद्धा मी तुम्हाला दाखवतो आहे. आणि इकडे जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथे एक पुतळा लागलेला आहे. बिलकुल गेटकडे या पुतळ्याचं जे बोट आहे, हा एक माझ्या पाठीमागं गेट आहे. आणि हा एक असा एक मोठा चौक जो आहे औरंगाबाद मधला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाड़ा विद्यापीठ हा परिसर आहे. मी तुम्हाला संपूर्ण हा परिसर दाखवतो आहे. सुंदर असा हा परिसर या ठिकाणी केलेला आहे. बघू शकता ही जे आहे चारही बाजूने जे आहे इथे जे आहे ह्या स्तंभावर जे आहे इथे स्तंभ उभारलेला आहे हा. आणि या स्तंभावर जे नावं सुद्धा कोरलेले आहे, जे शहीद झालेले आहे त्यांचे नावं सुद्धा या ठिकाणी कोरलेले आहे. आणि या मराठवाडा विद्यापीठामध्ये जे आहे इथलं शिक्षण घेण्यासाठी दूरदूरून जे आहे विद्यार्थी येतात. मराठवाडा नामांतर विद्यापीठ हे खूप महत्त्वाचं आहे. आतमध्ये एक नामांतर, दादा थोडं विद्यापीठ इकडे आहे?
विद्यापीठ.
तुम्ही कुठून आले? मॉर्निंग वॉक?
हा, खडकेश्वर.
कुठे राहता तुम्ही?
खडकेश्वर.
खडकेश्वर. ते कुठे आहे खडकेश्वर?
खडकेश्वर औरंगपुराजवळ आहे.
औरंगपुराजवळ आहे.
हो.
तुम्ही इथलेच आहे का प्रॉपर?
नाही, प्रॉपर जालना.
अच्छा, जालन्याच्या. इथे कशासाठी आले?
इथं भरतीसाठी चालू, पोलीस भरती.
पोलीस भरतीसाठी तयारी चालू आहे का?
हा. तयारी चालू.
अरे वा वा. अच्छा. निवडणुकीचा माहोल काय म्हणते इकडं?
निवडणुका माझा मतदारसंघ जालना आहे.
अच्छा, जालना. बरं, चला, तर हे जालन्याचे आहे. चला, धन्यवाद दादा. नक्कीच आम्ही औरंगाबाद जे संभाजीनगर आहे तिथले जे लोक आहे काही त्या लोकांशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न करू. पण एकंदरीतच हा जो चौक मी तुम्हाला इथून औरंगाबादमधून हा जो चौक दाखवतो हा ऐतिहासिक चौक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा हा चौक आहे, ऐतिहासिक चौक आहे. आणि या नावासाठी या गेटवर जे नाव कोरलेलं आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, हे नाव मिळवून घेण्यासाठी जवळपास 14 वर्ष जे आहे आंदोलन करावं लागलं आणि तेव्हा 1994मध्ये जे आहे या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव मिळाले आहे. तर नक्कीच हवा कुणाची आहे ते जाणून घेण्यासाठी आपण काही लोकांसोबत बोलूया. अच्छा.
मला पेन्शन नाही.
आपल्यासोबत एक बाबा आपण आहे. या ठिकाणी आपण या विद्यापीठ गेट परिसरातच आहोत. बाबा, जय भीम.
जय.
जय भीम. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव दामोदर रामजी तुपे.
अच्छा, तुपे जी आहेत का? काय थोडं इथे जे नामांतराचा जो लढा झाला होता नावासाठी, काही आहे थोडं मला थोडं माहित?
हो हो माहित आहे हा.
काय होतं सांगा ना थोडं.
ते मातंगेचे हे होता ना, ते नामांतरसाठीच मेला इथं.
हा. अच्छा.
आणि त्याच्यानंतर जे गंगाधर गाडे होते का, त्या नामांतर परवाच वारले.
हो, गंगाधर गाडे आहे. वारले, परवा वारले गंगाधरजी गाडे.
तुम्हाला माहित आहे हा.
माहित आहे, माहित आहे. हा.
तर काल इथूनच मौत गेली ती.
अच्छा, गंगाधर गाड्यांची इथूनच मौत झाली का?
हा, इथून गेली.
अच्छा,
मग आम याच्यात उस्मानपुरात केली त्यांच्या शाळेच्या.
बरं बरं. हा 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 अच्छा अच्छा, बरं.
साहेब चांगले होते ते.
हो, नाही नाही, गंगाधर गाडे साहेब आपले लढवय्ये माणसं होते, चळवळीतले होते.
हा हा.
बाबा, आता
आपले पांडवगाडे साहेब.
13 मे ला निवडणूक आहे औरंगाबादची.
आहे ना.
कोण कोण उमेदवार आहे इथे?
हा. उमेदवार झाला ते एक चंद्रकांत खैरे शिवसेनेचा आणि एक जय साल, काय नाव मला येत नाही.
हा, जलील, इम्तियाज जलील.
मी हा का असं काहीतरी. हा, ते माझं काय आहे जरा माझी आयुष्य बरोबर नाही आहे ना.
हा, वंचित बहुजन आघाडीचे पण आहे. हा, बरं बरं बरं. पण इकडं म्हणजे कल कोणाकडे आहे इकडे जास्त औरंगाबादमध्ये?
कल आता ते भाजपकडे जाणार कल असा अंदाज आहे.
भाजपकडे जाणार.
हा
भाजप शिवसेनेचे ते आहेत. आपलं वंचितचं काय राहील इथं?
हा.
वंचितचं, वंचित बहुजन आघाडीचं बाळासाहेबांच्या.
आपले आता काँग्रेसचं एवढं वट राहिलं नाही. काँग्रेसचं वट राहिलं,
नाही, वंचित बहुजन आघाडीचं काही आहे का इथे?
त्यांचं काहीच नाही अजून, अजून काहीच नाही.
नाही.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।